आम्ही ZP प्राथ. शाळा कडोतीटोला येथील विद्यार्थी तुमच्या समोर स्त्री अत्याचार रोखूया ही नाटिका सादर करतो. नमस्कार, माझे नाव पृथ्वी सुरेश बागडे. मी आजच्या नाटिकेतील अत्याचार झालेली मुलगी निशाची भूमिका करत आहे.
नमस्कार, माझे नाव श्वेता रवींद्र परतिते. आजच्या नाटकेतील निशाचा भाऊ लक्की.
नमस्कार, मी वैष्णवी नंदशमे. मी आजच्या नाटिकेतील निशाची आई कमला. नमस्कार, मी सोहम नंद, निशाचा वडील सखाराम. नमस्कार, मी आद्याशी आरे. मी आजच्या नाटिकेतील अत्याचारी गुंडा कवट्या. हा हा हा.
नमस्कार, मी शिवानी पंधरे. आजच्या नाटिकेतील अत्याचार गुंडा कालिया.
नमस्कार, माझे नाव रेश्मा उमेश कुंटे आहे. मी आजच्या नाटिकेतील अत्याचारी क्रमांक गुंडा. नमस्कार, मी मनोज कोणांगले, आजच्या नाटिकेतील पोलीस चिंगम. नमस्कार, माझे नाव पूर्वी सुरेश वागडे. मी आजच्या नाटिकेतील डॉक्टर.
अगं कमला, मुलं काय करतात? अहो, मुलं अभ्यास करत आहेत. काय काम होतं त्यांच्याकडे? अगं ते बघ, 5 वाजले. निशाला क्लासला जायचे आहे ना? हो, पाठवायचे आहे ना. मी विसरलेच का बाई. निशा, अगं निशा बाळा.
काय आई, काय म्हणते?
अगं बाबा म्हणत होते 5 वाजले, बघ बरं.
होय, 5 वाजले. माझी क्लास तर 5:30 वाजे असते.
अगं पण आता दिवस लहान असल्याने लवकरच अंधार पडतो. जा लवकर दादूला बोलव आणि क्लासला निघ बरं.
होय, बोलवते दादूला. दादू, लवकर उठा.
हो ताई. अगं निशा, एक वाटेत कुणीही भेटलं तर थांबू नका बरं.
होय, नाही थांबत आम्ही.
दादू, ताईला कुणी काय म्हटले तर लगेच आम्हाला सांग. हो आई. हा निशा, एक वाट आणि क्लास सुटल्यावर लवकर ये.
होय.
आज तुझा वाढदिवस आहे.
होय. बाय आई, जातो आम्ही.
वाढदिवस आहे ना?
थोड़ी और डाल दे, फ्रिज विचों आइस क्यूब भी निकाल दे। ए भाई, थोड़ी और डाल दे, फ्रिज विचों आइस क्यूब भी निकाल दे। हाथ मिलकर हो कुछ ना फिकर।
हो, ना हो घर वाले ना ही उनका डर हो। विस्की हो या रम, बढ़ते चले हम, रुकेंगे ना एक कदम, करेंगे दारू पार्टी, करेंगे दारू पार्टी, करेंगे दारू।
अरे, हे मुलगी तर खूप मजेदार वाटतंय. चला, हिची मजा करून का हा लहानसुला छोकरा आमच्या का बिघडून टाकेल.
नाही नाही, आम्ही तसं लफड्यात पडणार नाही. अरे चल ना रे, काय नाही हो, त्याचा बाप कुणा तुला माहित आहे का?
चल, याला एक पॅक मार, मग हा आपल्या आपस मजा करतोय.
चला, कोणती मुलगी असेल मी बघूनच घेईन.
अरे थांबा थांबा, पहिले प्लॅन तर ऐकून घ्या. जग्गा आणि कालिया आणि जग्गा, तुम्ही त्या मुलाले पकडा, मी त्या मुलीले पकडतो. तुम्ही त्या मुलाला मारून भगवून टाका. बाजूला ठेवा. ए लडकी, चलती है क्या? ए छोकरे, देतोस का आपल्या बहिणीला आम्हाला मजा करायला?
दादू, चल पटकन, ही मुलं दारुडी दिसतात.
हो ताई, मला पण भीती वाटतंय.
घाबरू नकोस.
पकडा पकडा पकडा.
सोडा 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 माझ्या भावाला. दादू, घरी पळ. सोडा सोडा माझ्या भावाला.
घ्या रे हिला झाडात.
हॅलो. तुला तर एकट्यालाच मजा केली, आपण दोघं. हो नाही तर मग.
पहिले पिऊन तर घ्या, मग तुमची पण बारी येतोय.
आई, बाबा, आई, बाबा, आई, बाबा, आई, बाबा, आई, बाबा, मला पोलीस मामा. का पडतोस रे? पोलीस मामा, पोलीस मामा, माझी ताई तिकडे झोपली आहे आणि इकडे ताई काय मुलं तिच्यासोबत खेळत आहे आणि ते मोठ्याने लढत आहे. अरे बापरे, तुम्हाला दाखव पटकन.
अबे असली मध्येच मार.
अरे, हे वाचले तर आपण तुरुंगात जाऊ. अरे, हिला दगडात ठेचून टाका. मारा मग. I, आई.
तो भाऊ लढत आला नाही तर. अबे गोटा श्वास लिया तेव्हा कसं कसं.
अरे बापरे, हिला तर दगडात ठेचून टाकले. ताई, उठ ना ताई, ताई, काय झालंय तुला? उठ ना ताई, ताई, काय झालंय तुला? उठ ना. पोलीस मामा, ताई काऊन नाही उठत? ताई, आता उठणार नाही. ताई, उठ ना, उठ. जा आपल्या आई बाबाला बोलून आण.
आई बाबा, आई बाबा, आपली ताई तिकडे झोपली आहे आणि उठत नाही. काय झाले निशाला? अहो निशाचे बाबा, चला की पटकन.
नाही मारू शकत आहे.
अति मला कर्जात तुकडा आहे.
मोरी चिड़ैया, नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आजा रे। मोरी चिड़ैया, नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आजा रे। अंधियारा है घना और लहू से सना, किरणों के तिनके अंबर से चुनके अंगना में फिर आ जाए।
हे देवा, कोणत्या जन्माचं फळ देतोस मला?
करू काय सुचेना, अश्रू कुणी पुसेना. करू काय सुचेना, अश्रू कुणी पुसेना. हा तुझा बोला मला सोसवेना. तू जीव प्राण माझे, तू सर्व भान माझे, तुझ्या एका हाकेसाठी झुरे जीव माझा.
हो, आवरा स्वतःला, आवरा उठा, डॉक्टरीला हॉस्पिटल घेऊन जा. नको द्यावं माझ्या मुलीला, नको द्यावं. सोडा हो तिला, राहू द्या. सोडा हो तिला, सोडा. नको द्यावं माझ्या मुलीला, सोडा हो, राहू द्या हो. माझ्या मुलीला नको द्यावं. हो, किती वाईट रुचीतले लोक असतात. काळजी करू नका, मी माझी मुलगी समजून मी नाही देईन. आणि ओढशील का त्या मुलांना? हो, बोललीस मामा. हा, चला तुम्ही घरचे रे. चला, तू माझ्या बरोबर चल रे.
एक पैग और बनाना यार। अबे सुनना भाई, डेस्टिनी पलट गई, ऐसी पलट गई, जिसकी उम्मीद ना थी ऐसी लड़की पट गई। मेरे कोल आके मेरे नाल सट गई, गल ओदे लग के फीलिंग मेरी वध गई। डेस्टिनी पलट गई, ऐसी पलट गई, जिसकी उम्मीद ना थी ऐसी लड़की पट गई। मेरे कोल आके मेरे नाल सट गई, गल ओदे लग के फीलिंग मेरी वध गई। ए भाई अब अच्छी खासी चढ़ रही है, धीरे धीरे दुनिया भी सड़ रही है। क्यों सड़ने दे जो सड़ता है, चढ़ के भी साला डरता है। हम तो करेंगे क्या, करेंगे दारू पार्टी।
अरे, कालची मुलगी काय खूपच मजेदार होती, खूपच मजा आली. तरी आमच्या कोणी बाल बाका करू शकला नाही.
हो, कालची मुलगी खूपच मजेदार होती. चला, अजून एक मुलगी शोधूया.
अरे, पहिले पिऊन तर घ्या, मग शोधू.
या समोर बघ रे, हेच मुलं आहेत का? हो पोलीस मामा, हे असते. पडा पडा पडा.
अबे त्याला पकडला बे.
अरे साहेब, कसलं अडवता? आम्ही कोण आहे तुम्हाला चांगलंच माहित आहे ना.
साहेब, पैसे घ्या आणि मॅटर संपवून टाका.
वाढवू नका साहेब, नाहीतर वर्दी जाहीर तुमची. का म्हटलं रे?
खादलं.
यानं आम्हाला मारलं. मारे हरामखोरांना माझ्या बापावर टाकले.
ए बंदूक ना उडव, बंदूक ना. अबे बंदूक ना उडव, बंदूक ना. ए बंदूक ना उडव. हे क्या? अबे कट्टा आहे, कट्टा.
माफ करा साहेब, माफ करा. आमच्या सेठ बहुत मोठी भूल झाली साहेब, माफ करा.
बे डेजर्ट आहे, डेजर्ट. पाय डेजर्ट ना.
माफ करा.
तुझ्या बहिणीच्या अंगावरचे लोचके तोडले ना, तू आता शिक्षा घे. हे घे बंदूक.
माफ करा, माफ करा.
अबे ते असते. हे कर अबे, हे कर, हे कर, हे कर. अबे हो.
हे देवा, कोणत्या कर्माचे फळ दिलास रे मला? माझी चूक होती हो, जर मी आपल्या मुलीला सरकारी क्लासला पाठवले, जर मी आपल्या मुलीला स्वतःचे संरक्षण करायला शिकवले असते, कुंफू कराटे शिकवले असते, तर माझी मुलगी इथं असती. मी जशी चूक केली, तुम्ही तशी करू नका हो. आपल्या मुलीला स्वतःचे संरक्षण करायला शिकवा हो. कुंफू कराटे शिकवा हो. लय गुणाची होती हो माझी मुलगी.
आई बाबा, आई बाबा, पोलीस मामाने आपल्या ताईला न्याय मिळवून दिले.
धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब, माझ्या मुलीने न्याय दिली आहे. हो, ती माझी मुलगी असती तर मी असेच केले असते आणि मी तर आपले कर्तव्य बजावले. तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा की आपल्या मुलीला संरक्षण करायला शिका, कुंकू कराटे शिकवा. आज दिशावर अशी वेळ आली, अशी वेळ पुन्हा येऊ नये म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि आपल्या मुलीला सक्षम बनवून आम्हाला साथ द्या.
तो आता आमचा झालाय, आमचा झालाय. मायावरून गोंदियात आलाय, गोंदियात आलाय. न्याय मिळवायचा संघर्ष बनलाय, संघर्ष बनलाय. गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.